श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
छत्रपती संभाजीनगर इथं स्थापन अल्पसंख्याक आयुक्तालयाचं उद्घाटन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा चौसष्टावा दीक्षांत समारंभ आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस जिल्ह्यात विविध उपक्रमांनी साजरा.
या आणि इतर घडामोडींविषयी ही माहिती.
छत्रपती संभाजीनगर इथं स्थापन अल्पसंख्याक आयुक्तालयाचं अल्पसंख्याक विकास विभागाचे मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते उद्घाटन झालं. देशात पहिलंच असलेलं हे आयुक्तालय अल्पसंख्याक समाजातल्या व्यक्तींच्या शिक्षण, रोजगारासह सर्वांगीण विकासासाठी कार्य करेल असा विश्वास सत्तार यांनी व्यक्त केला. समाजाच्या विविध घटकातल्या लोकांसाठी विविध विकास योजनांची अंमलबजावणी तसंच पाठपुरावा करणं यामुळे सुलभ होणार असल्याचं ते म्हणाले. दरम्यान हज हाऊस परिसरात हे आयुक्तालय स्थापन करू नये या मागणीसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. यंदाच्या खरीप हंगामासाठी बँकांनी शेतकऱ्यांना पीक कर्ज नूतनीकरणाचं महत्त्व पटवून देत पीक कर्ज वितरणाला प्राधान्य द्यावं असे निर्देश छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले आहेत. जिल्ह्याच्या वार्षिक पत आराखड्याचं प्रकाशन स्वामी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. जिल्ह्यात यंदाच्या आर्थिक वर्षासाठी तेवीस हजार एकशे बासष्ट कोटी रुपयांचा पत आराखडा मंजूर करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात टँकरनं पाणीपुरवठा करावा लागलेल्या प्रत्येक गावात जलसमृद्ध गाव अभियान राबवण्याचे निर्देशही जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. या संदर्भातल्या बैठकीत ते बोलत होते. जिल्ह्यात जलपुनर्भरणाच्या उपाययोजना राबवण्यात येत आहेत. यासाठी भीषण पाणीटंचाई असलेल्या गावांची प्राधान्यानं निवड करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगर इथं मराठवाडा जलसमृद्धी प्रतिष्ठान, टीम ऑफ असोसिएशन, मासिया, शेतकरी सहकारी पाणीवापर संस्था आणि साखर कारखान्यातर्फे मराठवाड्यातल्या पाणी प्रश्नावर मंथन परिषद पार पडली. खासदार संदीपान भुमरे, खासदार भागवत कराड, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, जालन्याचे खासदार कल्याण काळे, आमदार राजेश टोपे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मराठवाड्याला हक्काचं पाणी मिळण्यासाठी आणि विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी मराठवाड्यातल्या सर्व आमदार खासदारांनी पक्षीय मतभेद बाजूला ठेवून एकत्र यावं, मराठवाड्याच्या हितासाठी जनआंदोलन उभं करणं गरजेचं असल्याचं मत या परिषदेत मांडण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा चौसष्टावा दीक्षांत समारंभ गेल्या महिन्यात पार पडला. राज्यपाल तथा कुलपती रमेश बैस दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून या कार्यक्रमात सहभागी झाले होते. मराठवाड्याच्या अत्यंत वैभवशाली आणि प्राचीन परंपरांचा वारसा पुढे नेण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या माध्यमातून होत असल्याचे गौरवोद्गार राज्यपालांनी यावेळी काढले. या समारंभात तीन हजार बेचाळीस विद्यार्थ्यांना पदवी तर एक्केचाळीस जणांना पीएचडी प्रदान करण्यात आली. उन्हाळी सुट्ट्यानंतर राज्य शिक्षण मंडळाच्या नवीन शैक्षणिक वर्षाला गेल्या महिन्यात प्रारंभ झाला. छत्रपती संभाजीनगर तालुक्यात गाडीवाट इथं आदर्श प्राथमिक शाळेत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या उपस्थितीत शाळा प्रवेशोत्सव सोहळा पार पडला. इयत्ता पहिलीच्या वर्गात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची सजावट केलेल्या वाहनातून मिरवणूक काढण्यात आली. महापालिकेच्या मराठी तसंच उर्दू अशा एकूण छप्पन्न शाळांमध्येही प्रवेशोत्सव साजरा झाला.
केंद्र सरकारच्या ऊर्जा मंत्रालयाचे सहसचिव शशांक मिश्रा यांनी छत्रपती संभाजीनगर इथं महावितरणच्या विविध विकास कामांची पाहणी केली. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात छत्रपती संभाजीनगर तालुक्यात जोडवाडी इथं बारा मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प मंजूर झाला आहे. या प्रकल्पासाठी उपलब्ध साठ एकर शासकीय जमिनीची मिश्रा यांनी पाहणी केली. या प्रकल्पातून निर्माण होणारी वीज जवळच्या आडूळ, चित्तेपिंपळगाव तसंच खोडेगाव उपकेंद्रामार्फत परिसरातल्या शेतकऱ्यांना दिवसा दिली जाणार आहे. जागतिक सिकलसेल दिनानिमित्त चौका या गावातल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यात आला. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी यावेळी बोलताना नागरिकांनी रक्त तपासणी करून या रोगाच्या एका पिढीतून दुसऱ्या पिढीत होणाऱ्या प्रसाराला आळा घालण्याचं आवाहन केलं. संत एकनाथ महाराजांच्या पालखीनं आषाढी वारीसाठी पैठणहून पंढरपूरकडे प्रस्थान केलं. बीड, अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्यातून मार्गस्थ होत ही पालखी सोळा जुलैला पंढरपुरात दाखल होईल. माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती कृषी दिन म्हणून साजरी करण्यात आली. परभणी इथल्या वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ अंतर्गत छत्रपती संभाजीनगर इथं कृषी विज्ञान केंद्रात शंभरावा शास्त्रज्ञ आणि शेतकरी संवाद कार्यक्रम पार पडला. कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्यासह मान्यवरांनी वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. आंतरराष्ट्रीय योग दिवस जिल्ह्यात विविध उपक्रमांनी साजरा झाला. छत्रपती संभाजीनगर इथं विभागीय क्रीडा संकुलावर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्य कार्यक्रम पार पडला. शहरात मुंबई उच्च न्यायालयाचं औरंगाबाद खंडपीठ, विविध शासकीय कार्यालयं, शैक्षणिक संस्था, पर्यटन विकास महामंडळ आदी ठिकाणी योग शिबिरं घेण्यात आली. बॉटॅनिकल गार्डन इथं घेण्यात आलेल्या योग शिबिरात माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, जालना जिल्ह्याचे खासदार कल्याण काळे यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साडेतीनशेव्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त छत्रपती संभाजीनगर इथं क्रांती चौक परिसरात शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास शिवभक्तांकडून अभिवादन करण्यात आलं. बकरी ईदचा सण जिल्ह्यात सर्वत्र भक्तिभावानं साजरा झाला. पारंपरिक पद्धतीनं नमाज पठणासह कुर्बानी आणि इतर धार्मिक विधी पार पडले.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.